हे म्हणजे आयुष्य असतं. या हॉस्टेलच्या बद्दलच्या आठवणी सांगत असताना मी पहिल्या कार्यक्रमापासून या कार्यक्रमाला येतो आणि ताईकडून शिकण्यासारखी जर गोष्ट कोणती असेल ती त्यांच्याकडून शिकलो. सन्मान कसा द्यायचा, कृतज्ञता कशी व्यक्त करायची. ताई सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. जीवनामध्ये तुम्ही आयुष्यामध्ये तुम्हाला जर ह्या गोष्टी शिकता आल्या ताईकडून, कारण आयुष्य तुम्हाला मी शिकवण्यासाठी आलो नाही, खरं तर मी तर शिकण्यासाठी येतो असतो.
झोपली का
सन्मान कसा द्या, जी माणसं इतरांना सन्मान देतात ती माणसं मोठी होतात.
इकडं तुलसी कंपाऊंड माहित नाही तुला?
आयुष्यात तुम्ही जर सन्मान दिला तर तुमच्याकडे खूप माणसं येतील. तुम्ही डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, तुमच्याकडे माणसं आले पाहिजे ना.
पागल चहा माहिती आहे का? पागल चहा.
तुम्ही डॉक्टर झाला, तुमच्याकडे कोणीच येणार नसेल तर तुम्ही डॉक्टर होऊन काय फायदा?
पागल चहा. हा तिकडं तुलसी कंपाऊंड.
तर तुम्ही जे लोकांना सन्मान देता आला पाहिजे, ही गोष्ट मी ताईकडून शिकलेलो आहे. ती आणि कृतज्ञता.
कोणत्या एरियात RCCच्या पुढे.
तुम्ही मी इथं उभा आहे किंवा तुम्ही इथं उभे बसलेला आहात, आपण इथपर्यंत येण्यासाठी किती जणांचे कष्ट,
हो, मॅडम, मॅडम. हो.
किती जणांचे सहकार्य, किती जणांचं मार्गदर्शन लाभलेलं असते याची आपल्याला जाणीव असते.
हो, ठेव.
आपण जे मोठे झाला, तुम्ही जे मोठे आहात, तुमच्या अंगावर जे जे कपडे आहेत ते तुमच्या आईवडिलांच्या कष्टाचे आहेत. तुम्हाला जिथे खर्च होतो तुमच्या आईवडिलांच्या कष्टाचा आहे ते खर्च. तुमची तर फीस भरली जाते आईवडिलांच्या कष्टाची आहे. त्या कष्टाची जाणीव असणं त्याला कृतज्ञता म्हणतात. आपल्या आईवडिलांच्या कष्टाची ज्या मुलांना जाणीव असते ती मुलं आयुष्यात मोठी होतात. ताईकडून हे गुण शिकण्यासारखं आहे की ते कृतज्ञता व्यक्त करतात. जयराम ताईबद्दल असेल, सोनू दरेगावकर असेल, माझ्याविषयी असेल किंवा अन्य सरांविषयी असेल, आपल्या पतिदेवाविषयी किती कृतज्ञता त्या व्यक्त करतात. सरांमुळे मी आहे. तुम्ही आयुष्यात एवढं म्हणायला शिका की आई, आई मी तुझ्यामुळे आहे, बाबा मी तुमच्यामुळे आहे, भाऊ मी तुझ्यामुळे आहे. सगळ्यांना जर तुम्ही रिस्पेक्ट दिला तर तुम्हाला मोठं होण्यामध्ये इतरांना आनंद होतो. तुम्ही ही गोष्ट शिकून घ्या ताईकडनं. जी तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर. केवळ डिग्री घेतल्यास माणसं मोठे होत नाही. अनेक असे डॉक्टर आहेत मित्रांनो, ते मासे मारत बसतात, त्यांच्याकडे कोणी जात. आणि असे काही डॉक्टर आहेत की ज्यांची डिग्री फारशी मोठी नाही, पण त्यांचं बोलणं, त्यांचं कृतज्ञता व्यक्त करणं, पेशंटशी चांगलं वागणं बोलणं, त्यांच्याकडे गर्दी असते, त्यांचा वेळ घ्यावा लागतो. आणि आयुष्यामध्ये ताईचा अजून एक मला गुण आवडला, ते सेवा, सेवाभाव. आता ताईला एकदा असा विषय चालला होता, ताई आज एका हॉस्टेल पासून 6-7 हॉस्टेल पर्यंत पोहोचल्या. मी म्हणलं ताई आता अजून किती सेवा करणार आहात, किती? तर त्यांना त्या सेवा देण्यामध्ये आनंद आहे. हे लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की त्या आजही बंद करू शकतात, परंतु इतका इतरांना सेवा देऊन तुम्हाला मोठं होता येते, हा गुण लक्षात ठेवा. बरेच जण बेकारी आहे म्हणतात. बघा, ताईंनी लाखो लोकांसमोर हा आदर्श ठेवलेला आहे. हॉस्टेल चालवण्यासाठी कोणत्या क्वालिटीज लागतात? सन्मान, कृतज्ञता आणि सेवा. या बळावर तुम्ही पैसे पण कमवू शकता आणि आशीर्वाद पण कमवू शकता आणि लाखो माणसं जोडू शकता. ताई भारतात कुठे जरी गेल्या तर त्यांनी स्टुडंट उभे केलेले आहेत. भारत जोडण्याचं काम ताईने केलेलं आहे. एवढं पैसे मिळवणं म्हणजे सगळं नाही, पैसे मिळवलं म्हणजे सगळं नाही, माणसं पण तुमच्यासोबत राहिली पाहिजे. जर माणसं सोबत नाही तर तुमच्याकडे पैसे असून काय करता? कुठे गेलात तरी तुम्हाला ताई रेल्वेमध्ये जाताना ताई मी तुमच्या हॉस्टेलमध्ये शिकणार डॉक्टर झालेले, ताईच्या पाया पडतात लोक, डॉक्टर, इंजिनियर वगैरे लोक. हे जे सन्मान मिळतो ना, हे सेवेचा सन्मान असतो मित्र. हे आणि सुसंवाद, सगळ्यांसोबत सुसंवाद. भाऊ भाऊ भैया, भाऊ भैया, हे जे शब्द आहेत इतरांना जोडून ठेवतात. आम्हाला ते त्यांच्याकडनं इथं आल्यानंतर काय मिळतंय? काही फक्त नाही आहे, बहिणीचे आशीर्वाद मिळतात. एवढेच आशीर्वाद घेण्यासाठी येतो मी. ताईला माहित आहे, आम्ही तिथं, मी आज एक प्रोफेसर आहे, तुम्हाला माहित असू दे, टॉप 10, भारतातल्या टॉप 10 एक्झाम असतात. टॉप 10 एक्झाम मधली एक एक्झाम मी पास आहे, ती UGC ची नेट एक्झाम, जी भारतामधलं त्याचा रिझल्ट 1-2% आहे आणि ती एक्झाम मी पहिल्याच प्रयत्नात पास झालेलो आहे. आणि विद्यापीठामध्ये मी मेरिटचा विद्यार्थी आहे. हे सगळं असताना सुद्धा मी इथे येतो. मला महाराष्ट्राच्या बाहेर आणि अनेक राज्यात बोलवलं जातं, तिथं आणि खूप मानधन मिळतं. ताईचे फक्त इथं आशीर्वाद असतात, कुठलेही मानधन आम्ही घेत नाही. मी तुम्हाला या गोष्टी सांगतो मित्र, तुम्ही ह्या आपल्या गोष्टी आयुष्यात शिकला आणि सकारात्मकता, सकारात्मक माणसाला नेहमी संधी दिसतात आणि नकारात्मक माणसाला नेहमी संकट दिसतात. तुम्हाला संधी संधी बघा, तुम्हाला आयुष्यामध्ये तुम्ही संधीवर फोकस करा. ज्या गोष्टीवर फोकस कराल ना, त्या गोष्टी डेव्हलप होत असतात. ज्या गोष्टीवर फोकस कराल ते डेव्हलप. तुम्ही अडचणी पहा, तुम्हाला अडचणी दिसतील. तुम्ही उत्तर पहा, उत्तर दिसते. हे लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये प्रश्न आहे तिथं उत्तर आहे, समस्या आहे तिथं समाधान आहे. अडचणीवर मात करता येते. प्रेरणेच्या बळावर अडचणीचे पर्वत हलवता येतात. प्रेरणा, मोटिवेशन तुमच्यामध्ये आत असलं पाहिजे. आतून तुम्ही मोटिवेट असलं पाहिजे. जे काय होते की काय नाही, होते की नाही, ह्या गोष्टी तुम्ही सोडून द्या. Yes, I can do it, I am a winner. हे बघा, लक्षात ठेवा, भिकाऱ्याच्या भूमिकेत जगून राजा बनता येत नाही. भिकाऱ्याच्या भूमिकेत जगून राजा बनता येत नाही.
आणि आयुष्यामध्ये अपयशी होतो काय होत हो, अपयशाचेच विचार करून तुम्हाला यशस्वी होता येत नाही. मी तुमच्या समोर बोलत असताना एक प्रोफेसर म्हणून जसं बोलतो, एक असे माझे जवळपास 15 पुस्तक आहे. यशाचा राजमार्ग हे महाराष्ट्र आणि याच्या महाराष्ट्र बेस्ट पुस्तकाच्या यादीत हे पुस्तक आहे. तुम्हाला यासाठी मी ते पुस्तक आहे आणलेलं आहे. तुमच्या मनात चालणाऱ्या प्रश्नांची उत्तर याच्यात आहे. समुपदेशन ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. इथं बसलेले सगळे मान्यवर समुपदेशन करणं म्हणजे काय? काउन्सिलिंग करावं लागते. तुम्ही डॉक्टर होणार आहात. जो डॉक्टर आपल्या पेशंटचं चांगलं समुपदेशन करू शकतो, काउन्सिलिंग करू शकतो, तो बेस्ट डॉक्टर होऊ शकतो. तुम्हाला बेस्ट काउन्सिलिंग, तुम्हाला काउन्सिलिंग चांगलं करता आलं पाहिजे. काउन्सिलिंग म्हणजे काय? बघा, आपल्या डोळ्यामध्ये कचरा गेला तर डोळ्याला काही दिसत नाही, तसं मनात गेलेला कचरा असेल तर मनातला कचरा म्हणजे काय असतो? उदासीनता, नैराश्य, भय, द्विधावस्था, चिंता, कसं होते की काय नाही की यश यश मिळते की नाही असं वाटणं. हा जो कचरा ज्याच्या डोक्यामध्ये गेलेला असतो ना, त्याची एनर्जी डाऊन होत राहते. हा एनर्जी डाऊन होत राहते, त्यामुळे हा द्विधावस्था, इतराबद्दल नकारात्मक, इतराबद्दल वाईट विचार करणं, ह्या गोष्टी तुम्ही सोडून द्या. तुमची स्पर्धा तुमच्यासोबत, काल कुठं होतो, आज कुठे आहे, हाच विचार तुम्ही आयुष्यात करा. आणि शेवटी काही महत्वाचे एक दोन मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. भांबावून जाऊ नका, भयभीत होऊ नका. परीक्षेला समोर जाताना एक लक्षात ठेवा, मी यशस्वी होणार आहे म्हणून जा. कारण बघा, क्रिकेटर काय करतात? क्रिकेट मॅच बघत असाल तुम्ही, ते मॅचचा जो कॅप्टन असतो तो असं कधी म्हणतो का मी आजचं यावेळची मॅच हरणार आहे म्हणून? म्हणत नाही कधी. कधीच पराभूत मानसिकतेत जगू नका. बचेंगे तो और भी लढेंगे, हा आत्मविश्वास असला पाहिजे. कॉन्फिडन्स ही जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी खूप गोष्ट गरजेची आहे. तुम्हाला माहित आहे मित्र, तुम्हाला किती अडचणी आहेत मला माहिती नाही, तुम्हाला किती अडचणी आहेत मला माहित नाही. तुम्हाला ट्युशनला जाताना किती किलोमीटर पायी चालता? मी 15 किलोमीटर दररोज मी नांदेडला कॉलेजला पायी चालायचो, ट्युशनला पायी चालत यायचो. माझा रोजचा जवळपास 15 ते 20 किलोमीटर मी पायी चालायचो, हातानं स्वयंपाक करून खायचो आणि तरी विद्यापीठामध्ये मेरिट आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तुम्हाला तर इतकी चांगली गोष्ट आहे की इतकं छान पद्धतीने हॉस्टेल मिळाले तुम्हाला. या हॉस्टेलमध्ये दररोज मला खिचडीच खावं लागायची हातानंच, आणि काही म्हणताच यायचं नाही, कारण काय म्हटलं तर कोण केली, मीच केली होती नाही. त्यामुळे तुम्ही ताई नाही आहे, ताईबद्दल बोलू शकता, हे आज चांगलं झालं नाही, ते चांगलं झालं, मला ती सोयच नव्हती. कारण जीवनामध्ये जे कोणी काही केले नाही ते बेस्ट म्हणून खा, जे कोणी चांगलं आहे म्हणून खा, तुम्हाला त्याच्यात रुची वाढायला लागेल जीवनामध्ये. आता बरेचदा एक्झाम जवळ आली ना, याची मला खूप जाणीव आहे. 5 मेला आहे, कारण माझा मुलगा पण नीटची एक्झाम देतो.
त्यामुळं तुम्हाला माहित आहे की मी तुमचा पालक म्हणून पण बोलतोय. मला माहित आहे मुलांचे काय अडचण आहे. नीटचा एक्झाम माझा मुलगा देतो आणि आता चिडचिड वाढेल तुमची. आई वडील तुमची काळजी करतील खूप, त्यांना त्यांच्यावर चिडू नका. आयुष्यात लक्षात घ्या, तुमच्यावर काळजी करणाऱ्या जगातलं एक दोनच व्यक्ती असतात, ते म्हणजे आई आणि वडील. आता बरेच दुसरे जण काय करतात, पिल्लू जेवलीस काय, जेवलीस काय एवढं विचारतात. जेवण्याची सोय कोण करते? जेवण्याची सोय जे करतात त्यांच्याविषयी आवड पाहिजे. पिल्लू विचारते जेवलीस का म्हणून त्याची आवड वाटायला लागली काही जणाला, पण ज्यांनी जेवण्याची सोय केली त्यांची आवड वाटली पाहिजे की नाही? काही जण म्हणला सर मला आई वडील आवडतात, आई वडील आवडत नाहीत म्हणला तो. अरे काय आवडत नाही, पण बोर करतात मला, पुन्हा पुन्हा विचारतात. मग माझं पिल्लू आवडते म्हणला, मला विचारते. अरे तुझं पिल्लू तुझ्या अंगावरचे कपडे देते, तुझ्या पोटाला अन्नाची सोय करते, तुझ्या करिअरची चिंता करते का? ते भार हिंडे आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी. या पद्धतीने तुमचे आई वडील तुमची रोज काळजी करतात, चिंता करतात. मला माहित आहे तुम्हाला त्यांचं कधीच कधी बोर होईल, किती काळजी करता वाटेल, पण त्यांचं काळीज बसू देत नाही. तुम्ही जेव्हा आई वडील व्हाल ना जेव्हा, तेव्हा तुम्हाला ही जाणीव होईल. म्हणून आई वडिलांवर चिडू नका, त्यांना समजून घ्या. कारण आई वडिलांना समजून घेण्यासाठी तुमच्याशिवाय त्यांची लेखक कोणी आहे का? मग तुमच्याशिवाय त्यांना कोणी समजून घेणार आहे? म्हणून आई वडिलांविषयी खूप म्हणजे दुसरी गोष्ट मित्र, आता बऱ्याचदा एक महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही मागे का पडता? जगात जी माणसं मागे पडतात ना त्यांच्यामध्ये क्षमता कौशल्य नाही म्हणून मागे पडतात असं नाही. ते वाक्य नीट आहे का, आयुष्यभरासाठी उपयोगाचं आहे. क्षमता आणि कौशल्य नाही म्हणून ते मागे पडत नाहीत, क्षमतांचा आणि कौशल्यांचा ते उपयोगच करत नाहीत म्हणून मागे पडतात. तुम्हाला 720 मार्काची तयारी करायची आहे आणि होती तर रोज जर तुम्ही 2-2 मार्काची जरी तयारी केली असती तरी तुम्हाला चिंता वाटण्याचे कारण नव्हतं. आता मी काय तयारी करू हे काही सांगणार नाही, आता फक्त काळजी काय घ्या एवढंच सांगणार आहे. आता फक्त तब्येत बिघडणार नाही याची काळजी घ्या. आणि लक्षात ठेवा, या शरीराला तुमची नीट परीक्षा हे माहित नसते. शरीर हे आपलं शरीर परीक्षेसाठी तयार निसर्गाने तयार केलं नाही. आपल्याला गाडी आहे समजा, आता फोर व्हीलर गाडी आहे, काही गाडी फोर व्हीलर गाडी आहे, त्या फोर व्हीलर गाडीला तुम्हाला एखाद्या कठीण प्रसंगाला जायचं, लवकर लवकर जायचंय, पण तुम्ही त्याच्यात पेट्रोल भरलं नाही तर चालेल का? हवा भरली नाही तर चालेल का? नाही नाही, घाई आहे हो, खूप घाई आहे, ताण आहे. आता तुम्ही म्हणसाल का माझी नीट एक्झाम आहे, मी जेवण करत नाही नीट, मी नीट झोपत नाही, असं जमेल का? जे काही आवश्यक असते बॉडीला ते ते तुम्ही दिलं पाहिजे. त्यामुळं तुम्ही याकडे दुर्लक्ष करू नका. नीट अन्न, व्यवस्थित अन्न घ्या, व्यवस्थित पाणी, व्यवस्थित ऑक्सिजन. दररोज तुम्हाला एक सांगतोय, प्राणायाम किती जण करतात त्याच्यात हात वर करा.
प्राणायाम करत नसतील तर सुरू करा, काहीच नाही प्राणायाम. हळूवार श्वास घेणे, जितकं शक्य आहे ते थांबवणे आणि हळूवार सोडणे, कारण तुम्हाला माहिती आहे ऑक्सिजनची नीड गरजेचं आहे. त्यामुळे थकवा आला तर थोडंसं ऑक्सिजन करा. दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो, शेवटचा मुद्दा. ह्या गोष्टी तुम्ही, बरेच मुलं थकून जातात आता, बरेच मुलं टेन्शन मध्ये येतात. टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेऊन काय फायदा होईल का? टेन्शन घेऊन जर फायदा झाला असता तर सगळेजण टेन्शन घेतले असते एक तासभर बसून. टेन्शन न प्रश्न मिटत नाही, टेन्शन न प्रश्न वाढतात. म्हणून आता तुमच्या अनेक जणांचा परीक्षेचा छान अभ्यास झालेला आहे. तुम्ही परीक्षेला नीट शांत मनानं जर गेला, शांत मनानं वाचून नीट पद्धतीने परीक्षा द्या. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.